रिसॉर्ट कामगाराचा कलोते धरणात बुडून मृत्यू. बीडच्या तेवीस वर्षीय अभयचा खालापूरमध्ये मृत्यू. खालापूर तालुक्यातील कलोते धरणाच्या पाण्यात बुडून तेवीस वर्षीय रिसॉर्ट कामगाराचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मृत पावलेल्या तरुणाचे नाव अभय शिवाजी राऊत, राहणार माजलगाव, जिल्हा बीड असे आहे. खालापूर तालुक्यातील कॅप मॅक्स जवळ लाईफ अँड जॉय या रिसॉर्टमध्ये अभय राऊत हाऊसकीपिंग कामगार होता. हे हॉटेल धरण काठावर आहे. अभय राऊत याने केवळ चार दिवसांपूर्वीच लाईफ अँड जॉय या रिसॉर्टमध्ये नोकरी सुरू केली होती. हे रिसॉर्ट कलोते धरणाच्या काठावर असल्याने तो जीन्स आणि टी शर्टसह थेट पोहण्यासाठी पाण्यात उतरला. काही अंतर तो पोहत राहिला, मात्र ज्या ठिकाणी पोहून जायचे होते ते अंतर दूर होते. अंगात जीन्स पॅन्ट असल्याने पोहण्याची गती कमी झाली होती आणि त्यामुळे पाण्यात बुडून अभयचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी घटनास्थळी धाव घेऊन हेल्प फाउंडेशनचे प्रमुख गुरुनाथ साटेलकर व टीमसह सर्व साधनांसह घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त संस्था व हेल्प फाउंडेशन यांच्या अथक प्रयत्नाने शोध मोहीम सुरू केली गेली. तीन तासाच्या अथक प्रयत्नानंतर मृतदेह शोधून काढण्यात पोलिसांना यश आले. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी नेहुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन पवार करत असल्याची माहिती खालापूर पोलिसांनी दिली आहे.